दारू पिऊन अश्लीष बिगाळ केल्याच्या रागातून पुतण्याने मित्राच्या साह्याने केला काकाचा खून सुरत नागपूर महामार्गावरील कोंडाईंबारी या घाटात तीस ते चाळीस फूट खोलदरीत एका अज्ञात व्यक्तीचा हातपाय बांधून असलेल्या अवस्थेत मृतदेह हो आढळून आला होता या प्रकरणी साक्री पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आल्यानंतर धुळे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने या मृतदेहाची ओळख पटवली असता सदर व्यक्ती सईद शहा असल्याचे निष्पन्न झाले सईद फकीर, फकीर याच्या खुनाचा धुळे स्थानिक गुन्हे अन्वेषण आणि साक्री पोलिसांनी केलेल्या संयुक्त तपासात सईद याचा पुतण्या आवेश सलीम शहा आणि त्याचा मित्र सोहेल उर्फ बबलू मुबारक शहा या दोघांनी त्याचा खून केल्याचे निष्पन्न झाले असून सईद हा दारू पिऊन कुटुंबियांना अश्लील शिबिळा करत असल्याच्या रागातून पुतण्याने मित्राच्या साह्याने त्याला दरीत फेकून त्याचा खून केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने या दोघी आरोपींच्या मुसक्या आवडल्या असून पोलीस पुढील तपास करीत आहे अशी माहिती अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी दिली आहे आ, दिनांक अकरा जानेवारी रोजी साखरी पोलिसच्या हद्दीमध्ये कोंडाईबारी घाटामध्ये एक अनोळखी बॉडी मिळवून आली होती सदर अनोळखी बॉडीची ओळख पटवण्या कामी समांतर तपास करत असताना आमची स्थानिक गुन्हे शाखा असेल किंवा पोलिस स्टेशन साखरचे आमचे प्रभारी दे अधिकारी असतील त्यांनी संयुक्त प्रयत्न केले आणि त्याच्यातून जो सदरचा मय आहे तो नंदुरबार जिल्ह्यातील राहणारा असून सईद शहा चिराग शहा फकीर असं असल्याचे निष्पन्न झाले आणि त्यावरून सदर गुन्ह्याचा तपास करत असताना मग त्याच्यामध्ये त्याच्यातीलच जे त्याचे नातेवाईक होते मैताचे त्याचे दोघांचे आरोपींची नावं आहेत एक आहे आवेश सलीम शाह वय चोवीस वर्ष आणि दुसरं आहे सोहेल उर्फ बबलू mm. मुबारक शाह हे पण दोघं राहणार विसरवाडीचे आहेत आणि यांनी त्यांच्या घरगुती कारणातून त्या ठिकाणी त्या संबंधित मैताला त्या मारहाण करत त्या ठिकाणी आणलं होतं आणि तिथून त्याला खाली फेकून देऊन त्याचा त्या ठिकाणी मृत्यू केला आणि त्याच्याबद्दल हा गुन्हा खरं तर आव्हानात्मक होता त्याच्यामध्ये मैत्याची ओळख पटवणं आणि सोबतच आरोपींपर्यंत पोहोचण्याचं फार मोठं चॅलेंज आमच्यासमोर होतं मात्र फोर्टी एट अवर्समध्ये म्हणजे अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आमचे प्रभारी श्रीराम पवार आणि त्यांची टीम पी एस अमित माळे आणि सर्व टीम यांनी चांगल्या पद्धतीनं तपास करून तसेच सोबत ए पी आय जयेश खालाणी पोलीस स्टेशन साखरेची आणि त्यांची सर्व टीम यांनी संयुक्त प्रयत्न करून याच्यामधल्या आरोपींना शिताफिन अटक केलेली आहे त्याच्याबद्दल त्यांचं अभिनंदनही करतो आणि त्यांना त्या ठिकाणी रिवॉर्ड देखील जाहीर करतो धन्यवाद सर धुळे पनवेल वार्ता न्यूज आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री